ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. पुरंदर न्यूजच्या चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी युवा सेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण हितगुज करणार आहोत. बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे. खासदार सुप्रिया सुळे आणि कांचन कुल अशी लढत आहे. सुप्रिया सुळे तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत, कांचन कुल पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहेत. सुप्रिया सुळेंना राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा पाठिंबा, राष्ट्रवादीचे ते उमेदवार आहेत आणि कांचन कुल या भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांना शिवसेनेचा पाठिंबा आहे. तुमचं नाव काय?
विक्रांत सुरेश पवार, मी शिवसेना शाखा प्रमुख सिंगापूर.
सिंगापूर. हां,
आतापर्यंत ताईंनी कामं केलेली, त्यांनी डिक्लेअर करून दाखवा, त्यांच्या कार्यकर्त्यांनी लुंगी चुंगी कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीची, त्यांनी सांगावं प्रत्येक गावागावात की बाबा ताईंच्या माध्यमातून एवढी एवढी कोट्याची कामं झाली.
सिंगापूरमध्ये पाण्याची काय परिस्थिती आहे?
आता पाणी एकदम फुल विहिरींना पाणी आहे, पुरंदरचं पाणी आहे, फिल्टरचं पाणी, प्लॅन्टचं पाणी प्यायला मिळते. दुसरी गोष्ट, ताईंचा एक गिन्नी रुपया 10 वर्षामध्ये आलेला नाही आहे. आतापर्यंत बापूंच्या माध्यमातून कोटी रुपयाची कामं झालेली आहेत. जलयुक्तमध्ये कामं असताना बापूंनी मस्ती दिलेली आहेत, प्लेन ब्लॉकची कामं झालेली आहेत, मंदिरात 5-5 लाख रुपयाची फंड टाकलेली आहेत. सुप्रिया सुळेंनी एक रुपया असा कुठे त्या भागात दाखव की बाबा काम टाकलेले आहे. जिल्हा परिषद आमच्याकडे आहे, आतापर्यंत जिल्हा परिषदमधून कामं चाललेली आहेत. आतापर्यंत 10 लाख रुपये आम्हाला कधी बघायला भेटला नव्हता. राजू शेठचे जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यांचे जुते झेंडे जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यांच्या माध्यमातून 40-40 लाख रुपयाचा निधी आता गावात येतोय. असं ह्याच्या मागच्या 10 वर्षाच्या कालावधीत ज्यावेळेस राष्ट्रवादी सत्ता होती, पवारसाहेब होते, तेव्हा कधी निधी बघायला भेटला नाही आम्हाला. आता बापूंच्या माध्यमातून बापू राज्यमंत्री आहेत महाराष्ट्र लेवलला, तर ही बाबा निधी बापूंच्या माध्यमातून तालुक्यात येतोय, विकास होतोय. ह्या कुठंतरी ह्या लोकांना खटकतंय की बाबा बापू परत आमदारकीला तिसरी टर्न हॅट्रिक करणार. ही सगळी आहेत आणि बापूंना आता हे हरवायचे चाललेली आहेत. तर त्यांना एकच म्हणजे मी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी सांगतो की बापूंना हरवणं एवढं सोपं नाही आहे की बापूची सर्व ही अहो लोकसभेची असली तरी पण हां
निवडणूक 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 लोकसभेची आहे. मी काय सांगतो ते ऐका. लोकसभेची निवडणूक आहे सुप्रियाताई विरुद्ध कांचन कुल.
कांचन ताई कुलला फुल पुरंदरमधून मताधिक्य होणार आहे.
तुमच्या गावाचं सांगा, तुमच्या गावाचा कितीचा पोल आहे,
एक नंबरला ताईंचं मतदान राहील.
किती मतदान आहे गावात तुमच्या?
गावामध्ये 1100 मतदान आहे, ताईंना 550-600 मतांपर्यंत आम्ही मतदान करू.
तुमचं काय नाव?
मी मिलिंद रामके, सासवड युवा सेनेचा उपशहर प्रमुख.
हां, काय सासवडमध्ये परिस्थिती राहील?
सासवडमध्ये परिस्थिती कांचनताई कुल, ज्या शिवसेना, भाजप, रासप आणि RPI ह्या महायुतीच्या उमेदवार आहेत, त्यांना कमीत कमी 3500 मतांचं मताधिक्य सासवड शहरामधून मिळणे शक्य.
एकूण किती मतं पडतील सासवड शहरात?
मतदानाच्या टक्केवारीवर अवलंबून आहे, जेवढं मतदान होईल त्यातून 3500 मतांचं मताधिक्य सासवडमधून त्यांना मिळेल.
कशामुळे मिळेल? काय?
बापूंचे काम आहे तिथं. सासवडच्या जे सासवड शहर आहे त्याचा जो ग्रामीण भाग आहे, समजा इनामके माळा, बोरावके माळा, हिवरकर माळा, भोंगळे माळा असेल, शेटे माळा असेल, चवळे माळा असेल, तर ह्या सगळ्या सासवडमधल्या ग्रामीण परिसरामध्ये सासवडची जलसंपदा जलसंधारणातून जे कामं केली, जे सिमेंटचे बांधारे आहेत, जे सासवडमध्ये सगळे आता इमारती चालू आहेत शासकीय, जर त्यामध्ये पंचायत समितीची इमारत आहे, प्रशासकीय इमारत आहे, गुरांचा दवाखाना आहे, 100 खाटांचा आता बेड मंजूर, 100 बेडचा आता हॉस्पिटल मंजूर केलेलं आहे. ह्याच्या माध्यमातून बापूंना मताधिक्य म्हणजे कांचन कुल जरी आम्हाला नौके असल्या तरी बापूंचा चेहरा आणि बापूंचा सपोर्ट म्हणजे भाजपचं जरी मतदान नसलं तरी सेना भाजपच्या खांद्याला खांदा लावून नव्हे तर त्यांच्या समोर एक पाऊल म्हणून चालत राहील. आणि बापूंनी आम्हाला आदेश दिलेले आहेत की बाबा कांचन कुल ह्या उमेदवार नाही आहेत, आम्हाला बापू म्हणून उमेदवार आहेत आणि ही लढत आम्ही त्या पद्धतीने बघतोय आणि सगळं आम्ही मताधिक्य त्यांच्या पारड्यात टाकणार आहोत.
मंदारजी, पुरंदरमध्ये आज जी अवस्था आहे, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, राष्ट्रवादीने काँग्रेसचा पाठिंबा मिळवलेला आहे, त्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे. मग या परिस्थितीमध्ये पुरंदरमध्ये कितीचं लीड मिळेल, कुणाला मिळेल?
पुरंदरमध्ये साधारण 25,000 कांचन कुल पुढे राहतील.
पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात
पुरंदर हवेली विधानसभा मतदार मागं नौका उमेदवार असताना सुद्धा 5,500च्या आघाडी त्या ठिकाणी, 5,500च्या आघाडी त्या ठिकाणी होती.
सुप्रियाताई पवार साहेबांच्या कन्या आहेत. ते 4 वेळा मुख्यमंत्री होते, संरक्षण मंत्री होते, कृषी मंत्री होते, 10 वर्ष कृषी मंत्री होते. त्यांच्या एक कन्या आहेत, ते 2 वेळा निवडून आल्यात. बारामती मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जातो. मग काय परिस्थिती राहील हे सगळं वातावरण असं असताना?
तुम्हीच सांगितलं की आता पवार साहेब मुख्यमंत्री होते, पवार साहेबांनी हे केलं, पवार साहेबांनी ते केलं, पवार साहेब होते, पवार साहेबांनी केलं, म्हणून आता ह्यांच्यासाठी पवार साहेबांमुळे यांना किती वर्ष झेलायचं? ह्यांनी काय केले? यांना संधी दिली ना तालुक्याने, दोनदा दिली. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे 12 वर्ष त्या खासदार आहेत, या 12 वर्षात त्यांचं कामच दिसेना लोकांना, त्याच्यामुळे लोकांनी निर्णय घेतला. गोरगरिबांची भावना तशी दिसती आणि आम्ही तर शिवसैनिक म्हणून निश्चितपणे कांचन कुलच्या मागं उभी.
पुरंदरमध्ये पवार चॅरिटेबल ट्रस्ट किंवा विद्या प्रतिष्ठाननी विद्यार्थ्यांसाठी काय राबवली की योजना?
राबवले ना, इथं मोठं सायकली वाटल्या, चष्मा वाटले, चपल्या वाटल्या.
पवार चॅरिटेबल ट्रस्ट आणि विद्या प्रतिष्ठान त्यांनी बालवाड्या काढल्या, इंग्रजी मीडियमची शाळा काढल्या, प्रोफेशनल एज्युकेशनल कॉम्प्लेक्स काढले, इंजिनिअरिंग, मेडिकल.
काढलेत ना तिकडं बारामतीत काढलेत ना, पुरंदरमध्ये संस्था ताब्यात घेतली ना का सुरसळांची.
पुरंदरमध्ये काय केलंय का? तुमचं काय ना?
रणजित निगडे.
रणजित निगडे. रणजित निगडे आता गुळूंच्या गावात मोठं पॅचअप झाले, सगळे लोक एकत्र आले. गावात किती मतदान होईल कुलताईंना?
जरी पॅचअप झाला असलं तरी अतिशय चांगल्या प्रकारच्या उमेदवार कांचनताई कुल सक्षम आहे. नवे उमेदवार नवीन जरी असल्या तरी तुम्हाला सुद्धा माहिती आहे, मी मागच्या वेळेस बाईट दिली होती, बापूंच्या माध्यमातून अनेक अनेक प्रकारची कामं गुळूंच्या गावामध्ये झालेली आहे. आणि गुळूंच्या गावामध्ये निश्चितपणे तुम्ही म्हणताय पॅचअप झाले, पॅचअप झाले म्हणजे नक्की काय झालं?
सगळे एकत्र आले लोक.
सगळे एकत्र म्हणजे नक्की राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकत्र आले असं तुम्ही म्हणताय, पण मतदार शिवसेना आणि भाजपचे जे कार्यकर्ते, आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून काम करतो. शिवसेनेच्या माध्यमातून काम करत असताना, बापूंच्या माध्यमातून काम करत असताना अनेक प्रकारची कामं गावामध्ये 100% लीड असणार.
किती लीड मिळेल गावात? किती
आता गावामध्ये साधारणतः 1800 ते 1900 मतदान आहे. 100% सुप्रिया सुळेपेक्षा 10 मतं तरी कांचनताई कुलला डेफिनेटली असणारच, यात काही शंका नाही.
जास्त? मंदारजी, पवार साहेब, अजितदादा आणि सुप्रियाताई या सगळ्यांना आपण मतदान केलं पुरंदरनी. पवार साहेबांना एकदा तर बारामतीपेक्षा जास्त मतदान केलं. या परिसरामध्ये सहकारी साखर कारखानदारी, सहकारी एखादी सूतगिरणी, सहकारी काय एखादा प्रोजेक्ट की ज्यामुळे तरुणांना, महिलांना रोजगार मिळेल, असं काय उभं केलंय का? केंद्रातला काय निधी आलाय का पुरंदरमध्ये?
केंद्रातला निधी काय आला हे माझ्यापेक्षा राष्ट्रवादीवाल्यांनी काँग्रेसवाले जास्त सांगतील.
जाहीर सांगा.
आम्हाला तर सुप्रियाताईंनी कसलं निधी सोडावं, कसलंच काम केलेलं आम्हाला दिसत नाही. आता इलेक्शन जवळ आल्यापासून त्यांनी आपलं उगाच काट्यान काय कुऱ्हाडी वाटायचं चालू केलंय, त्याचा काय उपयोग नाही. निश्चितपणे जी अपेक्षा खासदारांकडून होती किंवा असती, पवारसाहेब आदरणीय आहेत, परंतु सुप्रियाताईंचं ठोस असं एक सुद्धा काम त्यांच्याच कार्यकर्त्यांना सांगता येत नाही, एक सुद्धा. त्यांनी सांगावं, सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगावं, तुमच्या माध्यमातून सांगावं की हा हे खासदार म्हणून सुप्रियाताईंनी काम केलं, त्याच्यामुळं सुप्रियाताईंना मतदान करा.
मला
निश्चितपणे तालुक्यातल्या लोकांची मानसिकता, गोरगरिबांची, सर्वसामान्यांची मानसिकता अशी की यावेळेस पवारसाहेबांची मुलगी म्हणून तिला अजिबात मतदान करायचं नाही, निश्चितपणे कांचन कुलला मतदान करायचं. त्याच्यामुळं निश्चितपणे पुरंदर तालुक्यात त्या गोष्टी जाणवत आहेत मतदारांच्या रूपातून आणि आपल्याला दिसेल.
काय नाव तुमचं?
मग माझं नाव मंगेश बिनताडे, मी युवा सेनेचा संपर्क प्रमुख पुरंदर तालुका.
काय करता? काय होईल इलेक्शनमध्ये?
या इलेक्शनला आता शिवसेना भाजप या मित्र पक्षांनी आता एक युती केलेली आहे. त्या युतीत असं ठरलं की आता कांचनताई कुलला कमीत कमी 30,000चं लीड दिलं पाहिजे.
तुमच्या गावात काय होईल?
माझ्या गावात साधारण सासवड शहरात 5,500चं लीड
कोणाला?
कांचनताई कुल.
तुमचं काय नाव?
वैभव कोलते, पुरंदर तालुका विद्यार्थी सेनेचा उपाध्यक्ष म्हणून मी काम.
कोलते पिसर्व्याचे का?
संतोष कुठं?
हो, सासवडमध्येच राहिलं आहे.
बर, काय करता तुम्ही?
विद्यार्थी सेनेचा उपाध्यक्ष म्हणून काम करतो.
शिक्षण काय?
FYBSCला आहे, वाघेरे कॉलेजला.
FYBSc. पिसर्व्यात आता जी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक झाली त्यात कोण कोण पुढे?
त्यात दत्ता शिवाजी कोलते, ॲडव्होकेट शिवाजी कोलते
ॲडव्होकेट शिवाजी कोलतेंना जास्त मतदान आहे.
शिवसेनेचे उमेदवार होते.
उमेदवार किती मतं पडली त्यांना?
त्यांना हो.
बहुमताने जास्त मतं आहेत. ठीक.
मी सांगतो.
विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष. मध्यंतरी काही लोक सांगत होते की ह्या नवख्या उमेदवारांना विद्यार्थ्यांसाठी काय केलं. केंद्राने ज्या ज्या योजना राबवल्या, केंद्रानं ज्या ज्या योजना राबवल्या विद्यार्थ्यांसाठीच्या, म्हणजे आमचा तालुका दुष्काळी सदृश्य जाहीर केला आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांच्या संदर्भात काही हिताच्या योजना त्यांनी चालू केल्या, म्हणजे त्यांची फी माफीसाठी असेल, त्यांच्या पासाच्या सवलतीसाठी असेल, ह्या योजना ज्या चालू केल्या त्या या सरकारने चालू केल्या.
मोठ्या आवाजात सांग.
विजय बापूंनी मान्य त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांशी सांगड घालून त्याच्या त्या योजना राबवल्या.
सुप्रियाताईंनी काय केले का?
सुप्रियाताईंनी कुठे काय केलं हो? जेव्हा आम्ही टॉयलेटचा मुद्दा मांडला सासवड स्टेशन, सासवड ST स्थानकाच्या, त्यावेळेस ते सेल्फी काढून निघून गेल्या. त्यांच्या तालुका अध्यक्षांनी तालुकाभर बंबाडा पेटवला की राज्यमंत्र्यांच्याच सासवडमध्ये आज मुलांना शौचालयाच्या प्राथमिक सुविधा नाहीत. ताईंनी तिथून सेल्फी काढून गेले, त्याचं त्यांनी सोशल मीडियावर भरपूर भांडवल केलं. पण आम्ही त्यासाठी बापूंच्या माध्यमातून प्रयत्न करून आज तुम्ही बघताय सासवडचं स्थानक असेल, परिंच्याचं स्थानक असेल, जिथं लोकांना शौचालयाचे एकदम साधे प्रश्न होते, त्याच्या राजकारण करण्याचा काय अर्थ नव्हता, त्यांनी त्यात राजकारण केलं, पण ते पूर्णत्व शेवटी बापूंनीच नेलं, या सरकारनेच नेलं. म्हणजे ताईंनी तिथं येऊन फोटो काढले. आम्हाला मान्य आहे तुम्ही प्रसिद्धीच्या पाठीमागे लागलाय, परंतु ज्याची प्रसिद्धी केली ते कुठेतरी पूर्णत्वास न्या. सामान्य माणूस आहे, विद्यार्थी आहे, 30-30 किलोमीटरवरून येतो, आमचं भांडवल करू नका, एवढंच सांगणं आहे.
नमस्कार, आकाश पवार. जर सुप्रियाताई सुळेंच्या, मी आता कॉलेजला आहे, वाघेरे कॉलेजला, आत्ता 14वीला आहे, SYला.
काय करता तुम्ही? हां, काय किती वेळ?
तर मला एकच सांगायचे की जे आपण 2009 पासून ज्या सुप्रियाताई सुळे खासदार होत्या, बरोबर, तर जसं की लोकांना काय पाहिजे आज, त्यांच्या सुखसोय पाहिजेत. ह्याच्यामध्ये काय आलं तर रोड, रस्ता, पाणी, बरोबर. आणि ह्याच्या माध्यमातून जे आज सोशल मीडियावरती जे व्हायरल होते की खासदारांनी हे केलं ते केलं, परत परत कारखाना पुरंदरचा तिकडे का गेला काय, तर मला एक सांगायचं आहे की इतक्या दिवस आपल्या पुरंदरला गुंजवणीचं 2.2 TMC पाणी हे माहीत नव्हतं. जसं की आपण मगाशी सांगितलं की शरद पवार मुख्यमंत्री होते, बरीचशी पदं त्या घराण्यांनी भोगवली आहेत, बरोबर. पण बारामतीपासून पुरंदर इतका लांब होता का की ह्याचा विकास अखंडित राहावा, ज्याच्या माध्यमातून इंदापूर असेल, भोर असेल, या ठिकाणी मोठमोठ्या MIDC झाल्या, वेगवेगळ्या प्रकारच्या कंपनी या पद्धतीनं त्या ठिकाणी आल्या, त्यांचा उदय झाला. परंतु पुरंदरमध्ये एक सक्षम कार्य, जो सक्षम नेता म्हणून आम्हाला जो लाभले विजय बापू शिवतारे ह्यांच्या माध्यमातून बरीचशी कामं झाली काय, ज्याच्यामध्ये जसं मला 2009 पासून आठवतंय तेव्हापासून मी बापूंच्या खांद्याला खांदा देऊन काम करतोय. जे मतदानाचा अधिकारही नव्हता मला, तरी पण एक आपल्याला लोकांसाठी काहीतरी करायचे आणि कोणाच्या तरी मागे ठामपणे आपल्याला चालायचे, हे जेव्हापासून कळायला लागलं तेव्हापासून बघतोय बापूंना. आणि जे 2009च्या अगोदरचा पुरंदर आणि आत्ताचा करंटली पुरंदर ह्याच्यामध्ये 100% जमीन आसमानाचा फरक ह्या बापूंच्या माध्यमातून आलाय. आणि त्याचसोबत एक गोष्ट सांगूशी वाटते, जी की राष्ट्रवादी काँग्रेस हे जे काय ओरडते की भाजप सरकारने काय केलं, मी मोदींनाही सॅल्यूट करतो, कारण की त्या माणसाने खूप काही कमी वेळामध्ये बरेचसे बदल केलेले आहेत. पण तुम्हाला एक वाटतं, जे आपल्याकडे 50 वर्ष सत्ता होती, ज्याच्यामध्ये जे आपल्या कोणालाच काही जमलं नाही राष्ट्रवादी काँग्रेसला, जी ह्या भाजप सरकारने 4.5 वर्षामध्ये केलं, तर मला एकच सांगूशी वाटतं, जर तुमच्या 50 वर्षाचं जर काहीच निघत नसेल आणि त्याचं 4.5 वर्षामध्ये जर तुम्ही जाब विचारत असाल तर हा तुमच्यासारखा नालायक पक्ष कुठला नसेल ह्या जगामध्ये.
बरोबर आहे ना? म्हणजे आजपर्यंत जेवढं काम केलं तेवढं सगळं पाण्याला घालवलं.
कुणाला बोलायचं?
मध्ये म्हणजे गाव आमचं सुकलवाडी आहे. त्या ठिकाणी वाल्हे आणि वाल्हे ग्रामपंचायत.
नाव सांगा.
माझं नाव राहुल मारुती राव यादव, मी शिवसैनिक म्हणून काम करतो या ठिकाणी. तर वाल्हेमध्ये सुकलवाडी आमचं गाव आहे. शिवसेनेचे आम्ही एक 4 सदस्य निवडून आलेले आहे. वाल्हे परिसरामध्ये एकूण सदस्य संख्या आमची 24 आहे. तर प्रथमतः म्हणजे वाल्ह्यामध्ये सुप्रियाताईंना कमीत कमी 4,500-5 हजार मतदारसंख्या पडत होती. म्हणजे टोटल मतदानामध्ये 7,500, 8,000, 9,000 मतदान पडत होतं. पण ह्या प्रमाणात आता टोटल वाल्हा आणि वाल्हा परिसराच्या जे ग्रामपंचायत धरल्या एकदम 24 सदस्य निवडून आहे. तर आता 24 सदस्यामध्ये 16 सदस्य संख्या त्यांची आहे राष्ट्रवादी आणि शिवसेनेची 24 संख्या आहे. तर आता बदल करायला कुठल्याही प्रमाणे नाही. तर सुकल म्हणजे वाल्हे परिसरातले वाड्या आणि बाकीच्या ग्रामपंचायत्या हे नक्कीच चांगल्या प्रमाणे बदल करणार आहेत. आणि त्याच्यामध्ये जे लीड होतं पहिले फक्त लीड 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 चालायचं, ते आता लीड राहणार नाही. आता चांगल्या प्रकारे कांचनताई महायुतीचे जे आपले उमेदवार आहेत कांचनताई, त्यांना चांगल्या प्रकारचं वाल्हे परिसरामध्ये आणि पाकाच्या 12 वाड्यात चांगल्या प्रकारचे लीड त्यांना देतील. अशा प्रकारे मी इथं ग्वाही देतो आणि आम्ही चांगलं काम करतोय. आता सुद्धा आम्ही या माध्यमातून जो काम करतोय फिरतोय तर ते पद्धतीने चांगलं काम करतोय सध्या.
सुप्रियाताईंनी तुमच्या परिसरात काय कामं केली?
सुप्रियाताईंनी आमच्या परिसरामध्ये कुठली नाही, फक्त सायकल चष्मे हे वाटवायचं काम केले. आणि आता जो आमच्या वाडी अंतर्गत जो मूल झाला मध्ये तुम्ही तुमचा पोल एक्झिट पोल आलता तुमचा पूर्ण ग्रामपंचायतमध्ये, त्यावेळेस ते त्यांनी सांगितलं की 1.5 कोटीचं काम ते सुकलवाडीमध्ये. अहो हे केंद्राची कामं चाललेत हे सुद्धा त्यांचं नाव जोडतात की हे आम्ही केलं आम्ही केलं. अरे काय काय केलं तुम्ही? साधं 1990 साली गुंजवणीचा सर्वे चालता, सुकलवाडीच्या माध्यमातून राखला तो सर्वे चालू झाला होता 90 आणि आता 2019 उजाडले. बापू जर नसते तर गुंजवणीचा ह्या पुरंदरमध्ये गु सुद्धा कळाला नसता आतापर्यंत. म्हणजे एवढी परिस्थिती बेकार होती. 90 साली आमच्या आजोबा सांगतात आम्हाला की या ठिकाणी 90 साली आपल्या गावाच्या शेजारनी गुंजवणीचा सर्वे झाला, तेव्हापासून वंचित आहे आणि अजून सुद्धा वंचित आहे. पण बापूच्या माध्यमातून नक्कीच आपल्याला पाणी मिळेल आणि ताईंचं त्या माध्यमातून कुठलंच असं ठोस असं काम काही नाही. बापूने आमच्या एका गावासाठी सुद्धा कमीत कमी 12 लाखाची ग्रामपंचायत, जवळजवळ 15-16 लाखाची रोड, एका ग्रामपंचायतीसाठी जवळजवळ 30-40 लाखाचा निधी दिलेला आहे. आणि वाल्हे परिसरामध्ये कोटी रुपयाची कामं केलेली आहे शिवाजीदादाच्या माध्यमातून, गिरीशनानाच्या माध्यमातून हे जवळजवळ कोटी रुपयाची कामं केलेले आहेत.
शिवसेना उपशहर प्रमुख गणेश गाडवे.
हां, काय जेजुरीत परिस्थिती?
बोला सर.
जेजुरी आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं
साधारणपणे 3500चं लीड कांचन ताई कुलना 100-101% मिळणार आहे.
कशाच्या आधारे मिळालं? आता का नगराध्यक्ष त्यांचे?
कशाचे म्हणजे बापूंनी सुंदर काम चालू ठेवलेलं आहे आजपर्यंत, या आधी बी केले 2009 पासून जे बापूंचे काम आहेत. आणि जाऊन तुम्ही पाहू शकता की जेजूचं ग्रामीण रुग्णालय अक्षरशः इतकं सुंदर बनवलं आहे. याच्या आधी पवार साहेबांनी, अजित पवार आले, सुप्रिया सुळे आले, दोन दोन वेळा नारळ फोडून गेले, पण यांना आता तिथलं ते म्हणतात ना, पायाभरणीसुद्धा करता आली नाही. आणि आज ते बाप्पूंनी पूर्णत्वाला काम नेऊन सुंदर असे 40-30 खाटांचं तिथं सुंदर असं ग्रामीण रुग्णालय बनवलं.
त्याचा परिणाम मतदानावर होईल
101% 100 आणि 101%, खूप सुंदर.
खेडेकर, मी गुरुळे साहेब.
बर
तर आपण जवळजवळ 12 वर्ष झालं सुप्रियाताईंना खासदार म्हणून पाहतोय. तर आजची परिस्थिती अशी म्हणजे आमच्या दिवेगराडे गणात सुप्रियाताईंपेक्षा ZP सदस्य ज्योतिताई झेंडे यांची कामं जास्त आहेत
खासदारांपेक्षा.
खासदारांपेक्षा. ही अशी परिस्थिती. काल परवा एक स्टेटमेंट दिलं होतं गौरीताई कुंजीर सभापतींनी, त्यांनी सांगितलं वाघापूरमध्ये 2.5 कोटींची कामं आहेत, तर तो 2.5 रुपयांची कामं नसतील, 25 कोटींची, मी 2.5 कोटी म्हणजे सॉरी 25 कोटींची कामं आहेत. त्यांनी मला आहे ना 2.5 रुपयाचं काम दाखवायचं वाघापूरमध्ये सुद्धा. काहीतरी बोलायचं, बोलता येतं म्हणून चुकीचं आहे, नाही
सुप्रियाताई खासदार म्हणून तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत.
होऊ शकत नाही. सुप्रियाताई तिसरा
आता कुलताईंना तुम्ही का मतदान करणार आहे?
12 वर्ष ज्या खासदारांनी काय काम केलंच नाही त्यांना काय मतदान करायचं आपण ना? 12 वर्ष खासदार असून त्यांनी दिवेगराडे गाणात जेवढी कामं नाही केली तेवढी आमच्या ज्योतिताई झेंडेंनी कामं केल्या नवीन असून. आणि कवर पवारांची कन्या म्हणून त्यांच्याकडे पाहायचं आपण, कवर त्यांच्याकडे मतदान करायचं त्यांना बघून. आणि हे जे म्हणतात राष्ट्रवादीची पिल्ले, सर बोलतात राष्ट्रवादीची पिल्ले की कुलताईंचं इथं पुरंदरला योगदान काय? 12 वर्ष ज्यांनी काम केलं त्यांचं योगदान नाही. हे काल परवा ताई आले त्यांचं योगदान विचारते, त्यांचं 2 महिने जाऊन विचारा कुलकर्णाचं योगदान काय आहे ते, त्यांना कळेल.
ठीक, धन्यवाद.
नमस्कार, मी लखन शिंदे, मांडकीचा कार्यकर्ता आहे. मी बापूंसोबत 2009 पासून काम करतोय.
हा बोलले तसे.
मांडकीमध्ये बापूंच्या माध्यमातून 2009 पासून एवढी प्रचंड कामं झालीत की नक्की कोणत्या कामाचं उद्घाटन करावं आणि कोणत्या कामाचं भूमिपूजन करावं हेच समजत नाही, कारण कामाचा प्रचंड लोट बापूंनी त्यांच्या माध्यमातून आणलेला आहे. या संदर्भात आमच्या गावातील उपसरपंच असतील विजय साळुंके, पोलीस पाटील प्रवीण जगताप असतील, आमचे जिल्हा परिषद सदस्य आबा असतील, समीर भाऊ असतील, यांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे. आणि
मतदान कोणाला जास्त होईल, कुलताईंना होईल का सुप्रियाताईंना होईल?
मांडकी गावाचा म्हणजे मांडकी गाव हे संपन्न गाव आहे आणि सहकार तत्वावर चालणार गाव आहे. हे
साखरेचा, साखर कारखान्याचा परिणाम होतोय मतदानावर.
आता ते मुद्दा काय काढणार आहेत की कारखान्याने तुम्हाला बाजारभाव दिला आहे.
हा,
मूळ मुद्दा हाच आहे की FRPसाठी इथून पाठीमागं झगडावं लागत होतं, पण मोदी सरकारने FRPनुसार शेतकऱ्यांना रक्कम द्यावीच लागणार आहे हा नियम केल्यामुळं कारखाने शेतकरी शेतकरी संघटनांना किंवा आता झगडावं लागत नाही, त्यांना कायम जो FRP निश्चित केलेला आहे तो द्यावाच लागत आहे आणि हक्काचा पैसा सभासदांच्या हक्काचा पैसा येतो.
सोमेश्वर कारखान्याची स्थापना कोणी केली? शरद पवारांनी केली का?
नाही नाही, सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याची स्थापना मुकुटराव काकडे म्हणजे आप्पांनी केली आणि ती सगळ्या सभासदांना एकत्र घेऊन केली होती आणि त्यांच्या काकडे घराण्यावरती मांडकीकरांचं कायमच प्रेम राहील आणि ते असणारच आहे. आणि मांडके गावातून 100% एक नंबरला मतदान हे आपली भाजप शिवसेना रासप युतीच्या उमेदवार कांचनताई कुल यांना 100% होणार आहे.
ओके, धन्यवाद.